जात पोळली माझी रूढीच्या निखाऱ्यावर. ही ओळ फक्त वेदनेची नाही तर विद्रोहाची घोषणा आहे. कारण शतकानुशतक जळत असलेली जात जिची राख रांगोळी झाली, पण त्याच राखेतून या ब्रह्मांडात एक नवा सूर्य जन्माला आला, ज्याच्या तेजाने त्याच राखेत उमललं एक नवं फूल, क्रांतीचं फूल. कुठलीही जात होती हो जी जळत होती या रूढीच्या निखाऱ्यावर, ती एका विशिष्ट जातीची कहाणी आहे का? नाही, तर त्या जाती होत्या SC कॅटेगरीमधल्या 1100हून अधिक, OBC कॅटेगरीमधल्या 3500हून अधिक आणि ST कॅटेगरीमधल्या जवळपास 744 जातींची ही कहाणी आहे. हे नंबर्स मागे पुढे जरी असले तरी सत्य हे आहे की गणना करावी तितकी कमीच. आणि म्हणून ही ओळ त्या प्रत्येक जातीसाठी आहे, त्या प्रत्येक माणसासाठी आहे जो या निखारावर भाजून जरी निघाला असला पण संपलेला नाही. आजही हा निखारा तसाच आहे, कारण आजही आपल्याला दलितांवर होणाऱ्या अत्याचाराच्या खबरी कानाला येतात. पण हा निखारा हे विसरलेला आहे की त्या वाळलेल्या रानामध्ये ऑलरेडी एक फुल उमलून गेलेलं आहे ज्याचं नाव आहे संविधान. आणि त्या संविधानाच्या फुलाच्या आपण सगळ्या पाकळ्या आहोत आणि कोणी कितीही प्रयत्न केले तरी हे फूल कधीही चुरमडणार नाहीये, ही त्यांची भीती आहे. का? कारण त्या भीमसूर्याने आपल्या आयुष्यात प्रकाश केला आहे आणि आपल्याला सन्मानाला भिडवलं आहे. अंधार जरी अजून संपलेला नसला तरी ती आपल्याकडे भीम मशाल आहे जिच्याने आपण हा अंधार असाच छाटत राहणार आहोत. कारण क्रांती अजून संपलेली नाही, थांबलेली नाही, ती फुलतच आहे आणि फुलतच राहणार आहे. आणि म्हणून आपल्याला सेलिब्रेट करायचंय कालचं दुःखही, आजचं सुखही, उद्याचं येणारं दुःखही आणि उद्याचं येणारं सुखही. या सुंदर ओळींनी ज्या म्हणतात की जात पोळली माझी रूढीच्या निखाऱ्यावर. काय बर का, जात पोळली माझी रूढीच्या निखाऱ्यावर, पण आज काय बदललंय? फुल आले क्रांतीचे, आहो फुल आले क्रांतीचे, त्या वाळलेल्या रानात बुद्ध जान दाविला पिंपळाच्या पानात, भीम सूर्य क्रांतीचा पाहिला विधानात. पाडली अशी खाली माजलेली विषमता. ही फक्त क्रांतीची हाक नाही तर त्या गप्पा आवाजांची गर्जना आहे ज्यांना कधी काळी बोलण्याची देखील मुभा नव्हती. ही ओळ सांगते, विषमता नेहमी माजलेली जरी असली तरी तिचा शेवट हा सत्याच्या मुठीतूनच होतो. ही ओळ म्हणजे मनुष्यत्वाचा पुनर्जन्म आहे. जात, धर्म, वर्ग यांच्या भिंती मोडून मानवतेचा पाया पुन्हा मजबूत होतो, तोही स्वाभिमानाच्या मातीवर उभा राहून.
भीम उठतो तेव्हा फक्त समाज बदलत नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाचं ओझं झटकणारा प्रत्येक माणूस जन्म घेतो. ही ओळ म्हणजे फक्त शब्द नाहीत बरं का, तर ती स्वाभिमानाच्या मातीचा सुगंध आहे आणि त्या मातीवर उगवलेल्या समतेच्या नव्या पहाटेचा जयघोष. आणि म्हणूनच आजच्या तरुणांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्याला आपल्या आतला आंबेडकर जागा करायचा आहे, कारण की जोवर आपण भीमशाली होणार नाही तोवर आपल्याला समतेच्या ढालीचं ओझं वाहता येणार नाही. आंबेडकर होणं म्हणजे आंबेडकरांचा अपमान नाही, तर आंबेडकर होणं ही आजच्या काळाची सगळ्यात मोठी गरज आहे, जेणेकरून आपण आंबेडकरांचा संघर्ष जगाला सांगू शकू आणि जे काही आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी केलंय तेही आपण शुद्ध आणि संघर्षमय भाषेमध्ये समोरच्यांना सांगू शकू. ज्या सुंदर ओळी सांगतात की पाडली अशी खाली माजलेली विषमता, पाडली अशी खाली माजलेली विषमता. का? कारण डाव होते समतेचे, डाव होते समतेचे, त्या भीम पहिलवानात बुद्ध जाने दाविला पिंपळाच्या पानात. भीम सूर्य क्रांतीचा पाहिला विधानात. Thank you. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय. पुढच्या पार्टमध्ये भेटूया.